Jai Shri Radhakrishna, welcome to Sangita's kitchen. कशा आहात माझ्या सर्व मैत्रिणी? मस्त आहात ना? मस्तच राहा, चांगले चांगले पदार्थ बनवत राहा आणि खात राहा. तर मी आज छान अशी सुक्या जवळ्याचा रस्सा बनवलेला आहे आणि त्याचीच रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी मी एक प्लेट सुका जवळा घेतलेला आहे, शेंगा घेतलेल्या आहेत, कांदा घेतलेला आहे, वांगं घेतलेलं आहे आणि कैरी घेतलेली आहे. बारीक चिरून अशी कोथिंबीर घेतलेली आहे, टोमॅटो घेतलेला आहे, मिरची आणि बटाटा घेतलेला आहे. तर चला तर छान अशा या भाज्या सगळ्या मी कट करून घेतलेल्या आहेत. तर चला तर सुरुवातीला आपण एका बाउलमध्ये सुका जवळा घेऊया. एक प्लेट मी सुका जवळा घेतलेला आहे बाउलमध्ये. छान असं आपल्याला 2-3 पाण्यामध्ये स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर आता मी भाज्या टाकून घेते. त्याच्यामध्ये भाज्याही मी छान असं स्वच्छ करून घेतलेल्या आहेत, धुवून घेतलेल्या आहेत, क्लीन करून घेतलेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये बाउलमध्ये जवळा, शेंगा, बटाटा टाकून घेऊया आपण. सगळ्या अशा भाज्या किंवा एकत्र केलं की फोडणी द्यायलाही आपल्याला बरं पडतं. तर वांगंही टाकून घेऊया आपण याच्यामध्ये. आणि मिरची मी टाकून घेतलेली आहे. या मिरच्या फारशा अशा तिखट लागत नाही रश्श्यामध्ये किंवा सुकं काय असं चटणी वगैरे बनवली तरी त्याच्यामध्ये खूप छान लागतात खायला. आणि फोडणीसाठी आपल्याला कांदा लागणार आहे, कैरी आणि कोथिंबीर आणि टोमॅटो आपण रश्श्यामध्ये नंतर टाकणार आहोत. तर चला तर आपण फोडणीचीही तयारी करून घेऊया. तर एका पातेल्यामध्ये मी 4 चम्मच तेल टाकून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आता मी कांदा टाकून घेतलेला आहे. कांदाही आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे, असं लालसर होईपर्यंत, मऊ होईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे व्यवस्थित असं. कांदा छान असं लालसर झालेला आहे. तर आता त्याच्यामध्ये मी 2 चम्मच लाल मसाला टाकून घेतलेला आहे. मी 1 चम्मच हळद टाकून घेतलेली आहे आणि 1 चम्मच आपण गरम मसाला टाकून घेतलेला आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये जवळा टाकून घेऊया आणि भाज्याही टाकून घेऊया आपण. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला लगेच पाणी टाकायचं नाही, थोड्या वेळाने पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला रश्श्यामध्ये. छान असं मिक्स करून झालेलं आहे. याच्यावर आता झाकण देऊन ठेवून द्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यावर ताटावर पाणी ठेवून द्यायचं आहे. त्याच्याने रस्सा खूप छान लागतो, टेस्टी लागतो खायला. थोडं तेलही सुटतो आणि पाणीही सुटतं रश्श्याला आपल्या, त्याच्यामुळे आपल्याला पाणी लगेच टाकायचं नाही रश्श्यामध्ये.
तर पाहू शकता 5 मिनटे तर झालेली आहेत. आत्ता रश्श्यामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे. तो पाणी थोडं गरम होतं आणि पुन्हा एक मी अर्धा ग्लास त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढा रस्सा हवा असेल तेवढा तुम्ही पाणी टाकू शकता रश्श्यामध्ये. आणि आता पुन्हा एकदा मी झाकण देऊन ठेवून दिलेलं आहे. त्याच्यावर ताटावर पुन्हा एकदा पाणी ठेवून दिलेलं आहे. पाहू शकता थोडा वेळ झालेला आहे आणि रश्श्यालाही आपल्या छान अशी उकळी आलेली आहे. तर आत्ता याच्यामध्ये आपण कैरी टाकून घ्यायची आहे, कैरी टाकून घ्यायची आहे, टोमॅटो आणि मिरची टाकून घ्यायची आहे. आणि चवीनुसार आपल्या रश्श्यामध्ये मीठही टाकून घ्यायचं आहे आपल्याला. मी इथे 1 चमच मीठ वापरलेलं आहे. मी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोड्या वेळासाठी पुन्हा एकदा झाकण देऊन ठेवून द्यायचं आहे. तर तोपर्यंत मी इकडे तांदळाच्या भाकरीची उकळणी घेतलेली आहे. तांदळाची भाकर मी आज बनवणार आहे, तर त्यासाठी मी छान अशी उकळणी घेतलेली आहे. तर पाहू शकता तुम्ही. आणि मच्छी म्हटल्यावर तांदळाची
भाकर ही हवीच आणि तांदळाची भाकर रश्श्यासोबत खूप म्हणजे खूप छान लागते.
तर पाहू शकता रस्साही आपला रेडी झालेला आहे, छान असा कलरही आलेला आहे. तर त्याच्यामध्ये 1 चमच मी तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. वरून कोथिंबीरही टाकून घेतलेली आहे मी. तर पाहू शकता आपला रस्सा, सुक्या जवळाचा रस्सा तर रेडी झालेला आहे. आणि इकडे आपला पीठही मळून झालेलं आहे भाकरीचं. तवा छान असा गरम झालेला आहे आणि भाकर करून घेऊया आता आपण. थोड्या थोड्या भाकरी मी लाटून घेते आणि नंतर मग ते स्प्रेड करून घेते. आणि भाकरीही खूप पटापट होतात आणि आपला वेळही वाचून जातो. तर पाहू शकता भाकरी तर झालेली आहे आपली. सुक्या जवळ्याचा रस्साही झालेला आहे आणि भाकरी झालेली आहेत आपल्या खाण्यासाठी. तर आपण आता प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. तर पाहू शकता रश्श्याला काय सुरेख असा कलर आलेला आहे, छान असा कलर आलेला आहे. तर प्लेटमध्ये आपण काढून घेऊया रस्सा. कांदा घेऊया आणि तांदळाची भाकरी घेऊया. तर चला, तर आपलं प्लेट तर रेडी झालेलं आहे खाण्यासाठी. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा, लाईक करा, शेअर करा. बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.